Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी कारखाना व्यवस्थापनाविरोधात पुणे येथील साखर संकुल समोर 26 मे पासून आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती निवृत्त कर्मचाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. विठ्ठल सहकारी कारखान्याला महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर नवी दिल्लीच्या LCD यांच्या संस्थेकडून 347 कोटी रुपयांचे कर्ज मिळाले आहे. यात व्यापाऱ्यांची जवळपास 60 कोटी आणि कर्मचाऱ्यांची 42 कोटी देण्यात यावेत असे स्पष्ट असताना कारखाना व्यवस्थापनाने पैसे दिले नाहीत, हे पैसे गेले कुठे असा कर्मचाऱ्यांचा सवाल आहे. या कारखान्याचे चेअरमन तथा माढ्याचे आमदार अभिजित पाटील तसेच व्हाईस चेअरमन आणि अन्य संचालकांनी गैरव्यवहार केला असल्याचं लेखापरीक्षक वर्ग 1 यांनी दिलेल्या अहवालात म्हटलं आहे. संबंधित दोषींवर कारवाई व्हावी, कारखान्यावर प्रशासक नेमावा, चेअरमन आणि संचालकाची मालमत्ता जप्त करून दुरुपयोग करण्यात आलेली रक्कम वसूल करावी अशा मागण्या आज निवृत्त कर्मचाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केल्या. चेअरमन अभिजित पाटील यांनी प्रतिटन 300 रुपये नफा होतो असे सांगितले होते. असे असताना व्यापाऱ्याची आणि कर्मचाऱ्यांचे पैसे का थकवले आहेत असा सवाल यावेळेस निवृत्त कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या पत्रकार परिषदेला केशव शेळके, सुखदेव काळे, अण्णासाहेब काळे, विलास कदम, सत्यवान माळी आदी उपस्थित होते.